तुम्ही तहानलेल्या कावळ्याची गोष्ट वाचली किंवा ऐकली असेल, बरोबर? एक हुशार कावळा होता ज्याने पाणी असलेल्या भांड्यामध्ये दगड टाकले, त्यामुळे पाण्याची पातळी वाढली आणि तो पाणी पिऊ शकला. पण पाण्यात टाकलेल्या दगडांचा आणि पाण्याची पातळी वाढण्याचा काही संबंध आहे का? चला पाहूया. माझ्याकडे ही एक अर्धी कापलेली प्लास्टिकची बाटली आहे आणि मी या बाटलीच्या एका बाजूला कात्री आणि मेणबत्तीच्या साहाय्याने एक छिद्र पाडले आहे. तुम्हाला हे करायचे असेल तर काळजीपूर्वक करा बरं का. मी त्या बाटलीच्या छिद्रामध्ये एक स्ट्रॉसुद्धा जोडला आहे आणि तेवढ्याच पातळीपर्यंत पाणीसुद्धा भरलं आहे. मी स्ट्रॉच्या दुसऱ्या टोकाजवळ एक चंचूपात्र ठेवले आहे. आता मी हा काचेचा तुकडा पाण्यात टाकतोय. चला बघूया काय होतंय ते. अपेक्षेप्रमाणे काही पाणी विस्थापित झाले आणि ते चंचूपात्रात साठले आहे. चंचूपात्रात साठलेल्या पाण्याचे प्रमाण बघा, ते जवळपास 23 मिलीलिटर इतके आहे. आपण असेही म्हणू शकतो की ते 23 सेंटीमीटरचा घन इतके आहे. म्हणजेच काय, तर जर आपण 1 सेंटीमीटर उंची, 1 सेंटीमीटर रुंदी आणि 1 सेंटीमीटर लांबी असलेला घन घेतला तर त्यामध्ये 1 मिलीलिटर पाणी मावेल. याचाच अर्थ 1 मिलीलिटर म्हणजे 1 सेंटीमीटरचा घन. म्हणजेच काय, तर चंचूपात्रात साठलेल्या पाण्याचे आकारमान 23 सेंटीमीटरचा घन इतके आहे. आता मी या काचेच्या तुकड्यांचे आकारमान मोजणार आहे. मी ते त्याच्या लांबी, रुंदी आणि उंचीवरून मोजू शकतो. तर लांबी आहे 5.2 सेंटीमीटर, उंची देखील आहे 5.2 सेंटीमीटर आणि रुंदी आहे 1 सेंटीमीटर. त्यामुळे आकारमान येते 27.04 सेंटीमीटरचा घन. आता ते चंचूपात्रात साठलेल्या पाण्याच्या अगदी जवळपास आहे. ते नेमके 27.04 सेंटीमीटरचा घन इतके नाही, कारण काही पाणी बाटलीच्या छिद्राच्या बाजूने सांडलं. पण जर सगळं पाणी चंचूपात्रात साठलं असतं तर ते अचूक 27 सेंटीमीटरचा घन इतकं भरलं असतं. म्हणजेच काय, तर एखादी वस्तू जेव्हा पूर्णपणे किंवा अंशतः पाण्यात बुडालेली असते तेव्हा त्या वस्तूचे आकारमान हे त्या वस्तूने विस्थापित केलेल्या पाण्याच्या आकारमाना इतके असते.